नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सावली आता घराबाहेरच उभी असते, कारण तिला तिलोत्तमाने हकलून दिलेलं असतं आणि या घराचे दरवाजे कायम तुझ्यासाठी बंद झाले असं सांगितलेलं असतं. त्यामुळे ती खूप रडत असते आणि बाहेरच उभी असते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि तिला परत बोलायला लागते आणि म्हणते, काय गं, एवढं सगळं करूनही तुला जराही लाज वाटत नाही का? मला असं वाटलं होतं आतापर्यंत निघून गेली असशील तू, पण नाही, तू अजून इथेच उभी आहे. एक लक्षात ठेव, मेहेंदळेंच्या घराशी तुझा आता काहीही संबंध नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. आणि हो, मांजर जरी डोळे मिटून दूध पित असली ना तर तिला असं वाटतं की मला कोणीच पाहत नाही, पण याचा अर्थ असा नाहीये ती कुणालाच दिसत नाही. आणि तुझी नाटकं ना सगळी बंद कर. आणि तिच्या गळ्यातलं जे हलव्याचे दागिने असतात ते ती खेचून ओढून काढून घेते आणि फेकून देते आणि सावलीला तिथून निघून जायला सांगते आणि आतमध्ये येते. बबलू आणि सर्व आजींना ती आता बोलवते आणि म्हणते, हे बघा, हे घर ना आत्ताच्या आत्ता क्लीन करून घ्या, पेस्ट कंट्रोल करून घ्या. ती पिढा या घरातून गेली आहे, तिच्यासोबत जे किडे मुंग्या वगैरे आले असतील ना ते सुद्धा मला इथून घालवायचे आहेत आणि म्हणूनच पेस्ट कंट्रोल करून घ्या. आणि ती निघून जाते. बबलू म्हणते, बबलू म्हणतो आधी हिला कंट्रोल करायला हवं, मग सगळं सुरळीत होईल. सर्व आजी आणि त्याचं असं बोलणं चालू असतं. इकडे अमृता आता सारंगकडे आलेली असते आणि ती म्हणत असते, सारंग तू काय करायचं ठरवलंय? सारंग म्हणतो, वहिनी हे सगळं हाताबाहेर चाललंय, तुम्हाला माहिती होतं ना अजिबात आवडणार नाही, तिच्या दुखऱ्या नसावरती तुम्ही हात ठेवला आहेत, मग का केलं तुम्ही हे सगळं? अमृता म्हणते, आमचं चुकलंच, आम्ही हा सगळा कार्यक्रम होऊच द्यायला नको हवा होता, पण सारंग आता जे झालं ते झालं, तू पुढे काय करायचं ठरवलंय? सावली बाहेर अशी किती दिवस किती वेळ बसणार आहे सांग ना, आणि ती कुठे गेली निघून, मग काय करणार आपण? तिच्या घरी नाही जाऊ शकत, तिच्या बाबांची काय अवस्था होईल माहिती आहे ना आपल्याला. सारंग म्हणतो, थांब मला जरा विचार करू दे, काहीतरी करावं लागेल. आणि तो काहीतरी विचार करत असतो की सावलीला घरी कसं परत आणायचं ते. इकडे जगन्नाथ सावलीसाठी जे हलव्याचे दागिने केलेले असतात ते बघत असतो आणि त्याच्याकडे बघून विचार करत असतो की आपल्या मुलीवरती हे दागिने किती सुंदर दिसले असते. तेवढ्यात तिथे अलका येते. ती म्हणते, अहो तुम्ही किती वेळ या दागिन्यांकडे बघणार आहात? जगन्नाथ म्हणतो, अगं काय करू मग, माझ्या माझ्या डोळ्यासमोरून ना माझ्या लेकीचा चेहराच जात नाहीये. बघ ना, तिथे गेलो होतो आपण तर तिलोत्तमाने किती अपमान केला आपला. आणि हो, तुलाही असंच वाटलं होतं का सावली माझ्या कानाखाली मारेल ते तिलोत्तमाच्या सांगण्यावरून? अलका म्हणते, तुम्ही असं का बोलताय? जगन्नाथ म्हणतो, बरोबर आहे ना, म्हणजे आत्तापर्यंत एक बाप म्हणून लेकीसाठी मी कुठलंच कर्तव्य पार नाही पाडले ग तिचं लग्न झाल्यापासून, आणि माझ्या बाप अशा बापाच्या कानाखाली मारायलाच हवी ना, नाहीतर काय करायला हवं? अलका त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण जगन्नाथ म्हणत असतो, बघ ना, आपल्या पदरी दोन दोन मुली आहेत, पण त्यांचं सुखच आपल्या नशिबी नाहीये. तिलोत्तमामुळे एका मुलीने स्वतःला आगीमध्ये लोटून दिलं आणि दुसऱ्या मुलीला मी स्वतः आगीमध्ये लोटलाय, तिच्या नशिबी सुखच नाहीये या तिलोत्तमामुळे. काय करावं काही कळत नाहीये. मागच्या जन्मी ना खूप मोठं पाप केलेलं असणार मी, म्हणून या जन्मी माझ्या मुलींच्या पदरी असं दुःख येतंय. अलका म्हणते, नका काळजी करू, सगळं काही नीट होणार आहे. तुमच्या दुसऱ्या लेकीच्या मागे ना तो विठ्ठल भक्कमपणे उभा आहे आणि माझी खात्री आहे एक ना एक दिवस सावलीचा संसार नक्की मार्गी लागेल आणि सगळं काही सुरळीत पार पडेल. तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे सावली बाहेर बसलेली असते.
बबलू आता पेस्ट कंट्रोल करणाऱ्या माणसांना बोलवून घेतो आणि सगळीकडे त्यांना धूर करायला लावत असतो. सोहम तिथे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय हे बबलू, ऐश्वर्या वहिनीने सांगितलं आणि लगेच तू पेस्ट कंट्रोल करायला घेतलं का? बबलू म्हणतो, अरे तुला कळत नाही का, याच्या मागे माझा प्लॅन आहे. बघ तिकडे सावली वहिनी बाहेर बसलेली आहे. या लोकांना ना मी सगळीकडे खूप धूर करायला लावणार आहे आणि मग सावली वहिनीला आतमध्ये घरात घेऊन जाणार आहे, म्हणजे कोणाला कळणारच नाही. सोहम म्हणतो, बरोबर आहे तुझं. आता खूप धूर सगळीकडे झालेला असतो आणि सावलीला त्याचा त्रास होत असतो, म्हणून सावली घराबाहेर पडलेली असते. बबलू सोहम तिथे येतात, त्यांना सावली दिसत नाही आणि ते विचार करायला लागतात की सावली आत्ता इथे होती, कुठे गेली, आणि काळजीत पडलेले असतात. इकडे सावली आता घराबाहेर पडलेली असते. तिलोत्तमाचं बोलणं तिला आठवत असतं आणि ती रडत असते. खूप तिचा अपमान झालेला असतो. सारंग सुद्धा आता घराबाहेर येतो आणि बबलू सोहमला विचारत असतो की काय सावली कुठे गेली? ते दोघं म्हणतात आम्ही सुद्धा तिला शोधतोय, ती इथे नाहीये. सारंगला आता खूप काळजी वाटायला लागते. तो म्हणतो चला आपण तिला शोधायला हवं. सोहम म्हणतो अरे पण काय करणार आहे शोधून, तू आईच्या विरोधात जाऊन तिला घरामध्ये घेऊन जाऊ शकणार आहे का, सांग ना मला, शोधून तरी काय करणार आहे? तेवढ्या सारंग म्हणतो आपण ते नंतर बघूया काय करायचं ते, पण सावलीला असं एकटीला मी बाहेर नाही पडू देऊ शकत, कारण ती माझी जबाबदारी आहे, म्हणून मी तिला शोधायलाच हवं. आणि तो गाडी काढतो आणि बाहेर निघतो आणि तिला शोधायला जातो. इकडे सावली रस्त्यावरून फिरत असते आणि तेवढ्यात हा देवा पोलीस इन्स्पेक्टर आणि त्याची सगळी माणसंही रस्त्यावरती उभी असतात. गाड्या चेकिंगचं त्यांचं काम चालू असतं. तिथून एक छोटी मुलगी जात असते, आपल्या भावाला तिने कडेवरती घेतलेलं असतं. तिला बघून देवाला खूप इमोशनल झाल्यासारखं वाटतं. तो तिला स्वतःकडे बोलवून घेतो आणि म्हणतो काय गं मुलगी, कुठे चाललीस तू, कुठे तुझं घर आणि शाळेत वगैरे जाते का? ती मुलगी म्हणते हो इथेच आहे माझं घर, शाळेत जाते ना, शिकते मी. आता देवा म्हणतो हा आयटम कोण आहे, तिच्या भावाला तो बोलतो. तेवढ्यात ती मुलगी खूप चिडते आणि म्हणते ओ याला मा-, हा माझा भाऊ आहे, याला आयटम वगैरे म्हणायचं नाही या. आता इन्स्पेक्टर साहेबांवरती त्यांचा जो कॉन्स्टेबल असतो, शिपाई असतो, तो हसायला लागतो आणि म्हणतो बघितलं ना आपल्या बहिणीला किती राग येतो तिच्या लहान भावाला बोललं म्हणजे. देवा म्हणतो हो ना, काही रिअल सीन आहे रे हा. आता ती मुलगी तिथून निघून जाते. हा देवा म्हणत असतो मी तुला काय म्हणालो होतो, मला साहेब वगैरे म्हणायचं नाही, एकट्यात असताना मला बॉस म्हणायचं. आता हा जो कॉन्स्टेबल असतो तो म्हणतो हो बरोबर आहे तुमचं, आपलं ठरलं होतं आणि मी तुम्हाला बॉसच म्हणणार आहे. आता हा कॉन्स्टेबल घोरपडे म्हणतो बॉस तुमचा काही प्रॉब्लेम आहे का हो, म्हणजे ते एकाच माणसामध्ये दोन पर्सनॅलिटी असतात त्या टाईपचं काही आहे का? आता देवा विचार करायला लागतो आणि म्हणते म्हणतो असं का बोलताय तुम्ही घोरपडे? घोरपडे म्हणतो अहो सर तुम्ही प्रत्येक सिच्युएशनमध्ये वेगवेगळे का रिॲक्ट होतात, कधी इमोशनल होतात, कळ-, कधी खूप कडक शिस्त लावतात, असं का आहात तुम्ही? तेवढ्यात देवा म्हणतो की ही माझी स्टाईल आहे आणि बघ ना ती छोटी मुलगी, तिचा भाऊ किती गोड दिसत होते ना, मलाही असंच वाटतं की मला सुद्धा एक बहीण असायला हवी होती आणि संक्रा आणि रक्षाबंधनला तिला मी एक स्पेशल गिफ्ट दिलं असतं आणि माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असता रे तो, पण नाही आहे मला बहीण. घोरपडे म्हणतो सर ऑन ड्युटी इमोशनल व्हायचं नाही, काय ठरलंय आपलं? देवा म्हणतो येस बरोबर आहे तुझं घोरपडे. तेवढ्यात देवाला कोणाचा तरी फोन होतो आणि देवा म्हणत असतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, ज्या रस्त्यावरती देवा उभा आहे ना तिथून मी कोणालाही क्रॉस होऊ देणार नाही. देवाच्या तत्वांमध्ये जो बसतो तोच फक्त इथून ही बॉर्डर क्रॉस करून जाईल आणि बाकीच्यांचा खेळ इथेच संपेल.
इकडे आता एक टेम्पोवाला आलेला असतो आणि तो म्हणत असतो त्याच्या माणसाला की बघ ना, हा देवा इथेच रस्त्यामध्ये उभा आहे. आधी सरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, सेटचं नुकसान आता यावेळेला आपल्याला परवडणार नाहीये, त्यामुळे इथून जायलाच हवं. पण देवा अडून बसलेला आहे इथे, आपण आता इथून कसं जाणार? तेवढा ड्रायव्हर म्हणतो की काळजी करू नको, आज ना आपण माल नाही वाचवायचा, या देवालाच आज आपण संपवायचं आहे. देवा घोरपडेंना म्हणत असतो की आपलं टार्गेट काही झालं तरी कंप्लीट व्हायला हवं आणि रस्त्यावरती तो उभा असतो. इकडे बबलू सोहम सावलीला शोधत शोधत असतात, पण त्यांना काही सावली सापडलेली नसते. तेवढ्यात सारंग आता त्यांना फोन करतो, सोहम सापडली का सावली? सावली म्हणते, सोहम म्हणतो नाही अजून नाही. तेवढा सारंग म्हणतो केव्हापासून मी तिला फोन ट्राय करतोय पण तिचा फोनच उचलत नाहीये ती. सोहम म्हणतो अरे दादा, वहिनी घरीच फोन विसरून गेलेली आहे, घरीच ठेवलाय तिने फोन. सारंग म्हणतो अरे बापरे, आता तिला कसं शोधायचं, पटकन काहीतरी करा. इकडे सोहम आणि बबलू खूप काळजी करायला लागतात. सोहम म्हणतो हे बघ बबलू, काहीतरी चांगलं करायचं असेल ना तर वाईटाची साथ सुद्धा घ्यावीच लागते. आता आपण काट्याने काटा काढायचा, फॉर्म्युला नंबर एकशे बत्तीस. आता मी काय करतो ते बघस तू. सोहम असं म्हणत असतो. तेव्हा बबलू म्हणतो की काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये, काही कळेल असं सांग ना. सोहमने आता जगन्नाथला आणि त्याच्या बायकोला बोलवून घेतलेलं असतं आणि ती लोकं तिथे आलेली असतात. इकडे देवा हा रस्त्यामध्ये उभा असतो, टेम्पोवाला देवाला मारणार असतो. तेवढ्यात सावली सुद्धा त्या रस्त्यावरनं जात असते. टेम्पोवाला आता देवाकडे पोहोचतच असतो आणि सावलीच्या लक्षात येतं. पटकन ती तिथे पळत पळत जाते आणि देवाला पुढे लोटून देते आणि स्वतःही पडते आणि तिने देवाचा जीव वाचवलेला असतो. तेवढ्यात देवा उठतो आणि त्या टेम्पोवाल्याचा टायर पंक्चर करतो, म्हणजेच त्याला गोळी लाव मारतो आणि टायर तिथे पंक्चर झालेलं असतं आणि ती गाडी सुद्धा पुढे जाऊन थांबलेली असते. इकडे सोहम आणि बबलू यांना जगन्नाथ भेटायला आलेला असतो आणि तो म्हणत असतो तुम्ही मला स्वतःहून बोलवलं म्हणजेच नक्की काहीतरी मोठं झालेलं असणार. तेवढ्यात बबलू सांगत असतो की सावली वहिनीला घराबाहेर काढलंय. हे ऐकून जगन्नाथ खूपच घाबरलेला असतो की सावली आता या अवस्थेत कुठे गेलेली असणार याची काळजी त्याला वाटत असते. अलका म्हणते काय, सावलीला कोणी घराबाहेर काढलं आणि आत्ता कुठे आहे ती? पण बबलू सोहम काहीच बोलत नसतात. जगन्नाथला कळलेलं असतं की सावली कुठेतरी निघून गेलेली आहे. इकडे या देवाचा सावलीने जीव वाचवलेला असतो. त्यामुळे देवा म्हणत असतो मॅडम तुम्हाला काही लागलं तर नाही ना? सावली म्हणते पण तुमचं काय, तुमची नजर कुठे असते, तुमचं लक्ष चौफेर असायला हवं. पोलीस आहात ना तुम्ही, सगळ्या जगाला वाचवतात, आमचं रक्षण करतात. तुम्हीच जर असं वागायला लागलात तर आम्हाला कोण वाचवणार? असं कसं करू शकतात तुम्ही? आणि ती देवाला अगदी हक्काने रागवत असते. देवा म्हणतो अहो मॅडम, बीच में जरा सांस लो, सेहत के लिए अच्छा होता है. आणि मला आवडलं बरं का, तुम्ही एकदम हक्काने माझ्यावरती रागवलात. आत्तापर्यंत कोणाची नजर वर करून बघण्याची सुद्धा हिंमत झाली नाही माझ्याकडे, पण तुम्ही अगदी भावासारखं माझ्यावरती रागवलात. त्यामुळे आजपासून तुम्ही माझी बहीण आहात. बोले तो सिस्टर. मला आत्तापर्यंत कोणाकडनं अशी ट्रीटमेंट मिळालेली नव्हती. आम्ही सगळ्या दे सगळ्या जगाचा जीव वाचवतो, पण आज तुम्हीच माझा जीव वाचवलाय. त्यामुळे माझ्यावर नाही सगळ्या जगावरती तुम्ही कृपाच केलेली आहे. तेवढ्यात आता देवाची माणसं तिथे येतात. ते पोलीस कॉन्स्टेबल वगैरे त्याला सांगत असतात की विक्रांत सेठचा टेम्पो होता. देवा म्हणतो असं आहे का, त्याला आता भेटावंच लागेल. आणि हा सिस्टर आपली भेट ना नक्की परत होईल. आणि तिथून तो निघून जातो. इकडे सावली विचार करत असते की मी घाईघाई तशी घर सोडून निघून आले, तिकडे माझी काळजी करत असतील सारंग सर, असं नको करायला हवी हवं होतं का मी मी खरंच चूक केली का आणि कुणाला घरातून मी सांगूनही आलेली नाहीये, असा विचार ती करत असते. आणि आपला हा भाग इथेच संपतो.